Mahad M I D C police Thane हद्दीमध्ये पुरुष आणि महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये महिला आणि मुली जास्त प्रमाणात बेपत्ता होत आहेत. चार दिवसांपूर्वी बिरवाडी येथून एक विवाहित महिला बेपत्ता झाल्याची घटना ताजी असतानाच दोन दिवसांपूर्वी एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली होती. तर महाड तालुक्यातील आसनपोई येथून एक चौतीस वर्षीय मुस्लिम महिला बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. जहरीना अली अहमद खान असं बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव असून बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता बिरवाडी इथं भाजी आणायला जाते असं सांगून जहरीना घरातून निघून गेली. ती अद्यापपर्यंत घरी परतलीच नाही. यामुळं जहरीना हिचे पती अली मोहम्मद जान मोहम्मद खान, राहणार गणेशनगर आसनपोई, यांनी Mahad M I D C police Thane इथे आपली पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. उभा चेहरा, मध्यम अंग, उंची पाच फूट, गळ्यामध्ये मण्यांचं मंगळसूत्र, दोन्ही हातांमध्ये गुलाबी रंगाची एक एक बांगडी, पायामध्ये चंदेरी रंगाचं पैंजण, अंगावर गुलाबी रंगाची साडी, पायात लाल रंगाची चप्पल असं वर्णन पोलिसांनी मिसिंग तक्रारीमध्ये नमूद केलंय. Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चनप्पा अंबरगे या संपूर्ण मिसिंग तक्रारीचा अधिक तपास करीत आहेत. ही महिला जर कुणाला आढळली तर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.